अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांसाठी मोठी भेट, जाणून घ्या अधिक माहिती. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लाभार्थी कुटुंबाची अंदाजे संख्या चार पाच कोटी एवढी आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य A B P M J अंतर्गत सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या अंदाजे सहा कोटी व्यक्ती पात्र आहेत. कोणत्या राज्यात कोण पात्र आहेत याची यादी खालील दिली आहे. सिनियर सिटीजन अपडेट. या योजनेतील खर्चाचा तपशील. या योजनेवर एकूण अंदाजे खर्च तीन हजार चारशे सदोतीस कोटी असेल, ज्यापैकी दोन हजार एकशे पासष्ट कोटी केंद्र सरकार उचलेल. ही रक्कम दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये खर्च केली जाईल. राज्यवार प्रीमियम गणना. राज्याची विकृती आणि लोकसंख्या लक्षात घेऊन प्रीमियम वैयक्तिकरित्या निर्धारित केला जा आहे. सिनियर सिटीजन केंद्र आणि राज्याच्या वाट्याचे प्रमाण सामान्य स्थितीत गुणोत्तर साठास चाळीस असेल. यामध्ये साठ टक्के रक्कम केंद्राकडून तर चाळीस टक्के रक्कम राज्य सरकारला उचलावी लागणार आहे. पूर्वोत्तर राज्य आणि तीन हिमालयीन राज्य, केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड यांचे प्रमाण नव्वद से दहा असेल. या अंतर्गत ह्या राज्यांना केंद्राकडून नव्वद टक्के रक्कम दिली जाईल आणि दहा टक्के रक्कम राज्यांना उचलावी लागणार आहे. केंद्रशासित प्रदेशात विधानसभा नसलेले केंद्रशासित प्रदेश विधानसभेसह केंद्रशासित प्रदेशाचा शंभर टक्के हिस्सा प्रमाण चाळीस टक्के साठ टक्के असेल. अनुदान वितरण प्रक्रिया. कालांतराने नवीन लाभार्थी कुटुंबे जोडली जातील. राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या नवीनतम लाभार्थी आधार आणि वापर डेटानुसार केंद्राच्या वाट्याची रक्कम जारी केली जाईल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.